खेळ आणि खेळणी भाग 2. खेळ, खेळणी आणि मुलं यांच्यामध्ये अतूट नाते असते. चला या व्हिडिओतून समजून घेऊया की कोणती खेळणी मुलाचा कोणता विकास करण्यास मदत करतात आणि आपण कोणती खेळणी घरी बनवू शकतो. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी नाचणारा फुगा. फुग्यामध्ये एक कॉईन टाका. कॉईन फुग्यासोबत बांधा. फुगा फुगवून त्याला गाठ मारा. आता फुग्यावर डोळे, नाक आणि तोंड याचे चित्र काढून मुलाच्या समोर फुगा उभा करून हलवून दाखवा. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी स्पंजची बाहुली. एक मऊ स्पंज घ्या. डोके आणि बाकीच्या शरीराचा अंदाज घेऊन त्याला रबराने बांधा. कान बनविण्यासाठी वरील दोन्ही बाजू रबराने बांधून घ्या. आता या खेळण्यावर पेनाने डोळे, नाक आणि तोंड काढा. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी भिंगरी. कार्डबोर्ड किंवा जुन्या वहीचा पुठ्ठा घ्या आणि त्याला गोल आकारात एकसारखे कापा. आता त्या प्रत्येक गोलात मधोमध दोन दोन छिद्रे पाडा आणि छिद्रांमध्ये धागा ओवून गोल गोल फिरवत त्याची भिंगरी बनवा. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी जोडी लावणे. एका जाड कार्डबोर्डच्या पट्टीवर वेगवेगळ्या आकाराची चित्रे काढा. रंगीत कागदाचे आकार कापून पुठ्ठ्यावर काही चौकोनी तुकड्यांवर चिकटवा. मुलाच्या समोर पट्टी आणि तयार चौकोन ठेवा. मुलाला पट्टीवर असलेले आकार बघून त्याच्यासारख्या दिसणाऱ्या चौकोनावर ठेवून त्याची जोडी बनवण्यास सांगा. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन खेळ आणि खेळण्यांची माहिती घेऊन आपण पुढे पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.